नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पट्टीवाले पनीर चीज कॉर्न समोसा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. त्यानंतर चीज घेतलेला आहे अर्धा कप, एक सिमला मिरची अशी मी बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर उकडलेले मक्याचे दाणे घेतलेले आहेत, 2 चमचे मैदा, आलं लसूण पेस्ट, 1 चमचा काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता अशी किसनी ठेवायची आहे. किसनीची जी बारीक बाजू असते त्याच्याने आपण आता पनीर आहे तो असा किसून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपला पनीर किसून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर परत किसनी ठेवायची आहे व बारीक बाजूनेच आपल्याला किसनीच्या चीज आहे तो असा किसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला चीज सुद्धा किसून झालेला आहे. आपला पनीर आणि चीज किसून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत मिश्रणामध्ये. त्यानंतर उकडलेले कॉर्न आहेत म्हणजेच मक्याचे दाणे ते घालायचे आहेत त्याच्यामध्ये. सिमला मिरची घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे. काळी मिरी पावडर आहे ती घालायची आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान लागतात हे समोसे. बघू शकता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता मैदा घालणार आहोत व त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करणार आहोत. मैद्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट झाली पाहिजे. त्यानंतर इकडे मी समोसा पट्टीची शीट घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही दुकानामध्ये सहज मिळून जाते. त्यानंतर एक अशी शीट घ्यायची आहे, ती एक साईडने अशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकता, अशी फोल्ड करून घ्यायची आहे. मग त्याला आपण जे मैद्याची पेस्ट केलेली आहे ती लावणार आहोत अशी. बघू शकता तुम्ही. व असं परत फोल्ड करून घ्यायचं आहे. परत आपण मैद्याची पेस्ट लावणार आहोत एका बाजूने व परत असं फोल्ड करायचं आहे. बघू शकता, असं त्रिकोणी झालं पाहिजे. आपण आता याच्यामध्ये जे सारण तयार केलेलं आहे ते भरणार आहोत. बघू शकता, असं सारण भरून घेतलं आहे मी. आता परत मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे व असं फोल्ड करायचं आहे. व आपण आता हे बंद करून घेणार आहोत. असं मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे, असं बंद करून घ्यायचं आहे. बघू शकता, आपला पट्टीचा समोसा असं रेडी झालेला आहे. आपण आता हे बाकीचे सुद्धा असेच करून घेणार आहोत. बघू शकता, मी असे करून घेतलेले आहेत बाकीचे सुद्धा. आपण आता हे तळून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हे पट्टीचे समोसे आहेत ते या तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, medium to high, high to medium फ्लेमवर आपल्याला हे चांगले सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान लागतात हे समोसे. बघू शकता, मस्तपैकी असा कलर आलेला आहे समोशांना आणि आपले पट्टीचे समोसे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असे. तुम्ही टॅमॅटोची चटणी किंवा पुदिना चटणी किंवा टॅमॅटो सॉस याच्याबरोबर पण खाऊ शकता.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.